अगदीच खमंग असा चविष्ट जिभेला चव येणारा आज मस्त पराठा बनवूया आपण बटाट्याचा भाजी न शिजवता. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. खरंच अतिशय रुचकर, त्यामध्ये असे मसाले वापरलेले आहे की खरंच तुमच्या जिभेला चव येईल. तर एका खलबत्त्यामध्ये 1 चमचा बडीशेप घ्या, 1 चमचा धने घ्या आणि जिरे घ्या. आता अर्धा चमचा 1 चमचा तो किती घ्यायचा तुमच्या अंदाजे आणि तो कुटून ठेवा असे अर्धाले सगळे. हे बघा अशा पद्धतीने. तर एका परातीमध्ये जवळजवळ 3 ते 4 चमचे मी हे गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये अर्ध्या चमच्यावर बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि तेल टाकलं आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर, थोडासा पुदिना असेल तर तोही टाकला, म्हणजे तुम्ही टाका, नाही नसेल तर जाऊ द्या. आणि पाणी टाकून पीठ मळा. पाणी टाकताना थोडंसं हळदही टाका जेणेकरून पराठ्याला कलर छान येईल. नंतर भाजीमध्ये आपल्याला सर्व मसाले वापरायचे आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी थोडं थोडं पाणी घालून जसं चपातीला पीठ मळतात तसंच मी येथे पीठ मळलं आणि थोडा वेळ बाजूला ठेवा, कारण आता आपल्याला भाजीची तयारी करायची. तर येथे मी बटाटे उकडून घेतलेले होते जवळजवळ 7 ते 8. मला येथे पोटभरीचे पराठे बनवायचे आहे, कारण हे पराठे इतके चवीला भारी होतात की इथे दुसऱ्या जेवणाची गरजच नाही. तर बटाटे उकडलेले होते ते व्यवस्थित किसून घेतले, अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचा लगदा करून घेतला. आता त्यामध्ये मसाले घालू. इथे परत थोडी कोथिंबीर घातली, पुदिना असेल तर तोही घातला, तर लसूण आणि हिरव्या मिरच्या वाटलेल्या त्या घातल्या, थोडासा मसाला घातला आणि थोडीशी हळद घातली, थोडेसे इथे जिरेही घातले आणि थोडासा पावभाजी मसाला घाला. मस्त अशी चव येते तुम्हाला आवडत असेल तर. आणि जे कुटलेले आपले जे धने, बडीशोप, जिरे ते होते तेही टाकले, चवीपुरतं मीठ घातलं, वाळलेला कढीपत्ता असा चुरून घातला. हे बघा, तर येथे सर्व काही मिक्स करून घ्यायचं. येथे आपल्याला आता ही भाजी शिजवायची नाही. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून तर त्या भाजीला कलरही छान आलेला आहे आणि त्याचे आता गोळे बनवून घेतले. हे बघा अशा पद्धतीने. तर भरपूर पराठे झाले एवढ्या बटाट्यामध्ये आणि ह्या मसाल्यामध्ये. फक्त मसाला त्यामध्ये मिक्स केलेला आहे तरी मस्त असा वास सुटला आहे घरामध्ये, जसे काही भाजी शिजवलेली आहे. तर नक्की तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि तुम्ही नेहमी कशा पद्धतीने बनवता तेही सांगा, अथवा तुम्ही कुठून बघताय तेही सांगा बरं का. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व मिश्रण तयार झालं. चला आता छोटे छोटे गोळे घेऊन मस्तपैकी आपण पराठे लाटू. आता येथे तुम्हाला गोल लाटायचे असेल तर लाटू शकता, मी चौकोनी थोडेसे लाटले. तर हे बघा छोटासा गोळा घेऊन व्यवस्थित त्याला आकार दिला आणि जे गोळे बनवलेले होते बटाट्याचे ते त्यामध्ये व्यवस्थित ठेवून अशा प्रकारे त्याला आकार देऊन लाटून घेतलं. तर तुम्ही हा पराठा तूप लावून भाजा किंवा तेल लावून किंवा बटर लावून मस्त अशा चवेचा लागतो. त्यातले जे आपण पिठामध्ये वापरलेले मसाले आणि बटाट्याच्या भाजीत वापरलेले मसाले त्याचा मेळ इतका छान साधला जातो, मस्त अशा चवीचे होता. शिवाय आपण पीठ मळताना थोडंसं डाळीचं पीठही वापरल्यामुळे म्हणजे हरभरा डाळीचे, त्यामुळे असे खरपूस झाले ते, खायलाही असे मस्त लागतात. तर नक्की एकदा बनवून बघा. ह्या आधी पराठ्याचे भरपूर प्रकार दाखवलेले आहे, ते बघितले का तुम्ही? आणि बघा कलरही किती छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण सर्व पराठे बनवून घेऊ. गावठी तूप वापरल्यामुळे त्याच्या चवेमध्ये आणखीन बदल पडतो. आणि हे बघा आत्ताच भाजू राहिले तर खरंच परत एकदा सांगते की मस्त खमंग वास सुटला आहे. मध्ये मध्ये बडीशोप, धन्याचा, जिऱ्याचा, मस्त असं त्यामध्ये थोडासा टाकलेला पुदिना. आता फ्लेवर तुम्ही खाताना बघा, अगदीच मस्त अशी चव लागते जिभेला. तर नक्की बनवून बघा. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तूप लावून भाजून घ्या. बघितल्या बघितल्या खाऊ वाटतो की नाही? तर अशाच छोट्या छोट्या रेसिपी रोज असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुक पेजवर. फेसबुक पेजवर तर रोजच असतात, इंस्टाग्रामवरही रोज 12 वाजता असतात. तर ते कधी शॉर्टमध्ये असतात, अगदीच 1 मिनटाचे छोटे छोटे व्हिडिओ असतात. तुमचा वेळ न घेता अगदी छोट्याच व्हिडिओमध्ये मी छोटीच रेसिपी दाखवत असते. तेव्हा असं समजा की रिक्वेस्ट करते की तुम्ही जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा आणि अशाच छोट्या छोट्या रेसिपींचा आस्वाद घ्या. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि छान रेसिपी घेऊन.